कर्मात अडथळ्यांची भीती, तरीही होईल लाभाची प्राप्ती. मनुष्याने कधीही आपला आत्मविश्वास कमी होऊ नये होऊ नये, कारण यश हे आत्मविश्वास आणि कठीण परिश्रमाच्या संगमातून निर्माण होत असतं. ही बाब धनु राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. प्रचंड परिश्रम करणारी, एक ध्येय निश्चित करून त्यानुसार मार्गक्रमण करणारी, ध्येयावर बाण रोखून धरल्यानंतर देखील त्याला सोडण्यापूर्वी पुन्हा विचार करणारी रास म्हणजे धनुरास होय. राशी स्वामी गुरुदेव या काळात तुमच्या षष्ठ स्थानात आणि शत्रुग्रहाच्या राशीत विराजमान आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल, कारण या महिन्यात तुम्हाला अतिरिक्त परिश्रम व अडथळे ही समस्या निर्माण होणार आहे. अर्थात माणूस हा परिश्रमातून, संघर्षातून, अडथळ्यातून घडत असतो. अशा विरोधी परिस्थितीत संघर्ष करून तुम्ही घडणार आहात, कारण या काळात तुमचे राशीस्वामी गुरुदेव षष्ठ स्थानात आणि शत्रुग्रहाच्या राशीत विराजमान आहे. साहजिकच या सर्व गोष्टींचा प्रभाव तुमच्या व्यक्तिमत्वावर पडेल. त्या पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे. थोडक्यात हा महिना थोडा त्रासाचा असला तरी तुमचं व्यक्तिमत्व कणखर होणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग केला पाहिजे. दहन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहे.
ज्यामुळे धनेश धनाच्या धनात ही स्थिती निर्माण झालेली आहे, जी अत्यंत शुभ मानली जाते. या काळात शनिदेव तुमच्यासाठी प्रचंड प्रबळ झालेले आहे. त्यामुळे धनप्राप्तीचे योग निर्माण होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, कौटुंबिक सौख्य प्राप्त होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनुरास ही मुळातच परिश्रमी रास मानली जाते. एक ध्येय निश्चित करून त्यानुसार वाटचाल करणारी रास आहे. त्यात तुमचे तृतीय शनिदेव तृतीय स्थानात विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ बाब मानली जाते. पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान असल्यामुळे ते शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं, ज्यामुळे या काळात तुम्ही विशेष परिश्रम करणार आहात. तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील. या परिश्रमाचे तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होतील, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु राशीच्या चतुर्थ स्थानात राहू ग्रह विराजमान आहे. त्याचवेळी तुमचे चतुर्थेश षष्ठ स्थानात विराजमान आहेत. परिणामी कारक असताना किंवा नसताना देखील मानसिक अस्वस्थता वाढणं, काहीतरी वाईट घडेल अशी भीती मनात दाटणं किंवा सतत नकारात्मक विचार घरात येणं असे परिणाम तुम्हाला प्राप्त होऊ शकतात किंवा यासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. अशावेळी धनु जातकांनी घरात मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी. चप्पल बूट शक्यतोवर घरात येणार नाही याची काळजी घ्यावी, म्हणजे तुम्हाला हा त्रास नैसर्गिक पद्धतीने कमी होईल. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. हा उपाय देखील नक्की करा, त्यामुळे तुमचा त्रास नक्कीच कमी होईल. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता जे धनुजातक फार्मसी व मेकॅनिकल क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ प्रचंड मोठ्या यशाचा आहे. या काळात तुम्ही उत्तम यश प्राप्त करणार आहात. शिक्षणात यश मिळवण्यासाठी तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. त्यासाठी इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. या काळात तुमची संतती देखील उत्तम कार्य करेल, त्यातून साहजिकच तुम्हाला समाधान प्राप्त होईल. म्हणून आपल्या संततीला तुम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे, जेणेकरून ते अधिक चांगलं काम करू शकतील. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाह ठरण्याचे योग या काळात निर्माण झाले आहेत. मात्र प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे योग आता नाही, ही बाब लक्षात घ्या.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. कारण या काळात तुमचं मन थोडंसं विचलित होऊ शकतं. मन विचलित झाल्यामुळे आपलं थोडंसं काहीतरी खावं जेणेकरून आपल्याला चांगलं वाटेल अशी भावना तुमच्या मनात निर्माण होईल. त्यातून काहीतरी चुकीचा आहार घ्याल, अतिरिक्त आहार घ्याल, ज्यामुळे वजन वाढणं, आरोग्याकडे दुर्लक्ष होणं अशा समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून धनु जातकांना आहार आणि विहाराकडे योग्य लक्ष द्यावं, आपल्या आरोग्याला जपावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. कारण येणारा काळ हा तुमच्यासाठी सोनेरी असणार आहे, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता धनु जातक या दोन्ही आघाड्यांवर उत्तम काम करणार आहेत. कामाचं उत्तम प्रेझेंटेशन देतील, त्याचा तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल. जीवनामध्ये काही गोष्टी लगेचच मिळत नाही, मात्र सातत्य ठेवून काम करत राहिलं तर त्याचे शुभ प्रभाव एक दिवस आपल्यासमोर देखील आल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्ही नोकरी करीत असा किंवा व्यावसायिक असा, आपलं काम प्रामाणिकपणे करीत राहावं हा सल्ला तुम्हाला दे देण्यात येत आहे आणि तेच तुमच्यासाठी लाभदायक राहील. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास पंचमेश पंचमात असणं हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. तुमचे पंचमेश म्हणजे मंगळदेव होय. ते पंचम स्थानात बसून तुमचं अष्टम स्थान, लाभस्थान आणि व्ययस्थान हे सगळं एकाच वेळी सकारात्मक पद्धतीने कार्यान्वित करीत आहेत. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. याशिवाय तृतीयेश तृतीयात असणं हा देखील एक अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. जसं मी आधीही सांगितलं, पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान असतं, जे शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं. तिथे ते शुभ फळं द्यायला बाध्य असतात. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले आहेत आणि त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहे. बुधदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहेत. परिणामी अनेक वेळा तुमचं नियोजन विस्कळीत होईल. केलेल्या नियोजनानुसार काम होणार नाही. योग्य वेळी काम न झाल्यामुळे त्याचा तुम्हाला तणाव येऊ शकतो. म्हणून मन शांत ठेवा आणि आपल्या क कामाकडे लक्ष द्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ते तुमच्यासाठी लाभदायक राहील.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शुक्रदेव मिथुन राशीत म्हणजे तुमच्या सप्तम स्थानात विराजमान आहे. पत्रिकेतील सप्तम स्थान हे तुमच्या व्यवसायाचं स्थान आहे. त्यानुसार नोकरी व व्यवसायातून तुमच्यासाठी लाभाचे योग ते निर्माण करीत आहेत. त्याशिवाय पारंपरिक प्रॉपर्टीतून देखील लाभ होण्याचे योग इथे दिसत आहे. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठ्या लाभाचा राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता धनु जातक या काळात आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबातील व्यक्तीसाठी, संततीसाठी अशा विविध कारणांनी खर्च करतील. काही खर्च हॉस्पिटलवर, प्रवासावर होताना दिसून येत आहे. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही तशी मानसिकता तयार करून घ्या, असा देखील तुम्हाला सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं आहे. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी दोन, अकरा आणि एकवीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर नऊ, अठरा, सत्तावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्यातील उपायांचा विचार केला असता मी तुम्हाला एक विशेष उपाय देणार आहे. संत गोस्वामीजी असं म्हणतात की रामचरितमानसमध्ये एक अशी शिडी आहे की ज्याद्वारे प्रभू श्रीरामाची भेट घडू शकते. रामचरितमानसमध्ये प्रत्येक दोहा अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण असतं. भौतिक आयुष्य जगताना आरोग्य, सुख, समृद्धी, संपन्नता आणण्यासाठी ते उपयुक्त आहे. म्हणून या महिन्यात मी तुम्हाला तुमच्या राशीतील ग्रहस्थितीनुसार उपयुक्त असणारा दोहा देत आहे. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर किमान पाच वेळा तरी हा दोहा आपण म्हणावा. त्यानुसार धनु जातकांसाठी जय सकाम नर सुनही जे गावही, सुख संपत्ती नाना विधी पावही. हा दोहा तुम्हाला देण्यात येत आहे. त्याचे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जुलै दोन हजार चोवीस कसा राहील यासाठी आपण बारा व्हिडिओ या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.